ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी. कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे, मंदिर बनले उभ्या घराचे.
दत्त ऐसे लागले ध्यान, मन झाले
घुमटा हृदय पाखरू स्वानंदे फिरले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
जय देव.
तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भोवती औदुंबर वसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काश.
परब्रह्म आज आले भक्तांच्या समोरी मठात.
नमस्कार, मी श्री रणजित औंधकर, Harshvardhan Samajik Kalyan Sanstha संस्थापक अध्यक्ष. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुमाऊलीची दत्त जयंती आणि चांगल्या जोमाने आणि जोशमध्ये साजरी के-, केली. आज या जयंतीनिमित्त विविध उपक्रम, त्याचबरोबर भावगीते अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मित्रांनो, या कार्यक्रमासाठी समाजातील दानशूर व्यक्तीने या कार्यक्रमाला देणगी स्वरूपात, काही लोकांनी वस्तू स्वरूपात दान केले. त्यांच्या या सढळ हाताने मदत केल्याच्या कारणाने हा उत्सव आम्ही साजरा करू शकलो. तेव्हा या सर्व भक्तांचे आणि देणगीदारांचे मी संस्थापक अध्यक्ष या नात्याने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.